सरांनी सांगितलं, राजापूरचे हायस्कूलचे सर आहेत ते. तर एक दिवस आले की असं असं वाढदिवसाला तुमच्या रक्तदानचं आपण आयोजन करूया. दोनदा त्यांना मी पळवून लावलो, काय नाही ते सांगा, माझा वाढदिवस आणि मी दुसऱ्याचं रक्त घेत बसायला. मग त्यांनी तिसऱ्या वेळा मात्र सगळे आकडेवारी वगैरे घेऊन आले, किती शॉर्टेज आहे, काय आहे, आणि तुम्ही जर पुढाकार घेतला तर यश मिळेल आपल्याला. तर मला पण त्याची काही इतकी कल्पना नव्हती. मात्र एवढा सर आहे शेवटी आपण आदर केला पाहिजे म्हणून मग त्यांना म्हणलं ठीक आहे म्हणलं. तर 2020 साली पहिल्यांदा त्यांच्या गावातच आपण एक त्यांच्या ह्याच्यासाठी म्हणजे समाधानासाठी आपण तिथं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. मग त्यावेळी खरंच चर्चा होताना मग त्यांनी एक काय मुद्दा सांगितला, साहेब म्हणले आपल्या इथं परिसरात आता वाढदिवस तरुणाई ही वाढदिवस साजरी करण्याची पद्धत जरा वेगळ्या मार्गाने चालू आहे. म्हणजे पार्टी वगैरे ठीक आहे, पण रात्रीचं हे करणे, दंगा करणे, फटाक्या फोडणे, त्यानंतर तलवारीने केक कापणे, आणि ही जी लहान मुलं जी बघत आहेत तर ही अजून मोठी होतील तर अजून याच्या पटीने हिंसक होत जाते. त्यामुळे आपण एक वेगळं काय तर समाजाला मेसेज द्यावा, यासाठी पण आपण हे सगळ्या गोष्टी सांगितलं थोडं कन्व्हिन्स होतं. आणि आमदार साहेब खरंच मला म्हणजे अभिमानास्पद वाटतं की 2021ला 20ला 200, 125, 250 लोकांनी केलं. मग 2021ला काय झालं, सगळ्याच गावातनं मागणी आली की तुम्ही राजापूरलाच काय घेतली, तर सगळीच गावात मग म्हटलं ठीक आहे, मग आम्ही एक 5 दिवसाचं मग अरेंजमेंट केली प्रत्येक गावाचं शेड्यूल. कुरुंदवाडच्या इकडची जी 13 गावं आहेत त्यामध्ये आपण नियोजन केलं. 2021 साली 1020 लोकांनी केलं, 2022 साली 2048 लोकांनी केलं आणि 2024 साली 3075 लोकांनी रक्तदान केलं. आणि ह्याचे हे झालं, रक्तदान झालं ठीक आहे, पण त्यानंतर इतके जणांचे फोन यायचे आणि एक एक पेशंट म्हणजे डायलिसिस असू दे किंवा आणि वेगवेगळ्या आजारासाठी एक एक पेशंटला 15-15, 16 बाटल्या असायच्या. आम्हाला वाटत नाही आमच्या इथं ज्यांनी रक्तदान केले आणि रक्ताची मागणी केली त्याला आम्ही कधी मोकळ्या हाताने पाठवलं. त्यामुळं ते जे समाधान असायचं म्हणजे रात्री ॲक्सिडेंट झाला असं म्हणजे एकदम बांबरलेली असायची, साहेब रक्त कुठंच मिळणार काय कुठून नाही का. विकासला तर रात्री 12, 1-1, 2-2 वाजता फोन यायचे. तर अशा पद्धतीनं हा आपलं हे झालं. तर त्यानंतर मग विषय झाला आता मग बऱ्यापैकी लोक आता आज आपण बघितलं समाजामध्ये तर वाढदिवस हा सामाजिक कामातून साजरा करण्याचा प्रयत्न करतात ज्याच्या त्याच्या पद्धतीने. कोण अनाथ आश्रमला हे करतं, देणगी देतं किंवा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं जे काय सोशल वर्क करता येईल त्या पद्धतीनं झालं. मग म्हणलं आता सरांना म्हणलं आता आपण ठीक आहे, बड्डे हा विषय झाला म्हणता येईल. आता म्हणलं आपण जे काय महापुरुषांचे वगैरे जयंत्या साजऱ्या होतात, तिथं डॉल्बी वाजतात, मुन्नी बदनाम हुई, हे ते मला पहिल्यापासून ते पटायचं नाही. बऱ्याच वेळा टाकळीवाडीचे येतात, त्यांना मी नाही म्हणून सांगतो यासाठी, डॉल्बीसाठी नाही, तुमचं जेवणासाठी असेल किंवा एखादा व्याख्यान देणारा माणूस आणणार असेल त्याच्यासाठी मी तुम्हाला मदत करेन, पण डॉल्बीसाठी येण्यासाठी मी कधी मदत करणार नाही. तर म्हणून तो आता उद्देश घेऊन की बाबा सामाजिक कामातूनच जे काय आपले महापुरुष आहेत, महाराज असतील, त्या दिवशी समजा गव्हर्नमेंटनं 15 ऑक्टोबर म्हटलं तर 12 ऑक्टोबरला आम्हाला थोडी पाहिजे, अशा म्हणून सगळ्यांनी आम्हाला आणि खरंच आहे, यामध्ये काय होतं, शेतकऱ्यांचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. जे काय आपण टनेज वगैरे हे सगळं पूर्वी आपण चर्चा झाले आणि शेतकऱ्यांचंही आता बऱ्यापैकी प्रबोधन झाले की बाबा थांबून 15-20 दिवस किती मिळतात तर 100 रुपये मिळतात आणि एक एकदा मिळत पण नाही. आणि जे टनेज घट होते अडसालीचं किंवा त्यानंतर.